सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाच्या निषेधार्थ पितूर घालून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन. महाराष्ट्र सरकारचे शेतकरी विरोधी धोरण हेच शेतकऱ्यांचे मरण असून कृषी विषयक जाचक ई पीक पाहणी अट रद्द करून अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी. बीड जिल्ह्यातील केवळ दोन महसूल मंडळात 33%पेक्षा जास्त नुकसान नाही हा कृषी विभागाचा वादग्रस्त अहवाल रद्द करावा. ओला दुष्काळ जाहीर करावा. सन 2023चा चार खरीप पीक विमा तातडीने द्यावा. शासनाने पीक कर्ज थकीत शेतकऱ्यांची खाती होल्ड न करण्याचे आदेश बँकांना द्यावेत आदी कृषी विषयक विविध मागण्यांसाठी आणि संवेदनाहीन सरकारच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख, बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ, महाराष्ट्र राज्य, डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 23 सप्टेंबर सोमवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारचे विधिवत पितूर घालून लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनात शेख युनुस, रामनाथ खोड, सुदाम तांदळे.